नमस्कार, मद्य शौकीनांनो सावधान! मद्य विक्रीच्या परवाना नसलेल्या हॉटेलमध्ये दारू पिल्यास पाच हजार दंड. राज्याच्या गृह विभागांतर्गत असलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने आपल्या खात्यामार्फत मद्य शौकीनांना व विनापरवाना हॉटेलमध्ये मद्य विक्री करणाऱ्या चालकांना जोरदार शॉक दिला आहे. यापुढे मद्य शौकीन जर मद्याच्या परवाना नसलेल्या हॉटेलमध्ये दारू पिताना आढळले तर पाच हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. तर संबंधित हॉटेल मालक, जागा मालक, अवैध हॉटेल व्यावसायिक विनापरवाना दारू विक्री करताना आढळल्यास तो जा अजामीनपात्र गुन्हा ठरेल. यामध्ये दोष सिद्ध झाल्यास तीन ते पाच वर्ष तुरुंगवास तर पंचवीस ते पन्नास हजार रुपये दंड होणार आहे. म्हणून मद्य शौकीनांनी यापुढे सावध राहण्याची गरज आहे. परवाना असलेल्या हॉटेल व बारमध्येच मद्य सेवन करावे लागणार आहे. तर ज्याच्याकडे दारू विक्रीचे परवाने आहेत अशा हॉटेल व्यावसायिकांना मद्य विक्री करता येणार आहे. एवढेच नव्हे तर उत्पादन शुल्क खात्याने सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्यांसाठी ही कडक कायदा केला आहे. यामध्ये पहिल्या अपराधात सहा महिनेपर्यंत तुरुंगवास आणि दहा हजार रुपये दंड अशी तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागातील राज्य उत्पादन शुल्क यांनी एक जाहीर सूचना केली आहे. त्यामध्ये म्हटले की सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की परवाना कक्ष, बार मंजूर नसलेल्या अवैध हॉटेल्स, धाब्यांच्या ठिकाणी मद्य दारू पिण्यास बसणे हे कृत्य महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा आहे. दोष सिद्धीनंतर रुपये पाच हजार पर्यंत दंडाची शिक्षा आहे. तसेच जागा मालक, अवैध हॉटेल व्यावसायिक यास विनापरवाना दारूचा गुत्ता उघडणे करिता महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत अजामीनपात्र गुन्हा आहे व दोषी सिद्धीनंतर किमान तीन वर्षे ते कमाल पाच वर्षे तुरुंगवास किंवा किमान पंचवीस हजार रुपये ते पन्नास हजारपर्यंत इतक्या दंडाची किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद आहे. सार्वजनिक ठिकाणी मद्य दारू पिण्यास बसणे हे कृत्य महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा आहे. दोष सिद्धीनंतर पहिल्या अपराधात सहा महिनेपर्यंत वाढवता येईल इतका तुरुंगवास आणि रुपये दहा हजारपर्यंत वाढवता येईल इतक्या दंडाची तरतूद आहे. तरी नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी परवाना कक्ष, बार मंजूर नसलेल्या अवैध हॉटेल्स, धाब्याच्या ठिकाणी मद्य दारू पिण्यास बसू नये. एक सुज्ञ आणि जाणकार नागरिक बनावे असे आवाहन राज्य ही उत्पादन शुल्क विभागाने केले आहे. Satpuda news network, Nandurbar.